सांग.
ह्या दिसान तुमच्या मांद्रेन सर खूप झगडी चालू आसा. सरपंच सरपंच जे आहा जायते एलिगेशन करीत आहा की आमदार कन्वर्सेशनान सामील आनी आमदार जायते.
कसली झगडी? हा, कन्वर्जनाचे म्हणटा. पळय, एक सांगता, हांव स्वताहून रस्त्यार येवन बॉब मारले म्हणून जायना, क्लियर सांगता. आतां आगरवाडे चोपडे पंचायत ती जेन्ना तेंच्यांनी सगळे एकठांय जाले, गांववाले पंचायत एकठांय जाली आनी म्हाका मेळपाक येवंक सोदताले, हांव मेळोंक हांव तेंचे कडेन गेलो मेळपाक. तेंचे ग्रिवियन्सीस जाल्यार तेंकां एड्रेसूय केला, तेंकां जे नाका कितें जाय ते सगळें आयकोन घेतला, त्या प्रमाणे आमी फुडें सरलेले आहा. आतां खंय कोण एलिगेशन्स करतात, कितें करतात, हांव इतलेंच म्हणटा, पळय, प्रत्येक politics एकामेकाची बोटां दाखोवप चालू आसता, ते इशू ना. आतां सरपंच गेला तो आमचोच सरपंच, कळ्ळें? सो ते इतलेंच की एकट्यान उलोवंक जायना, गांवांतल्यान बी ऑब्जेक्शन हाडूंक जाय, पंचायतीन ऑब्जेक्शन. आनी जेन्ना म्हाका हें केलें, मेमोरंडम दिलें, ओके, तेंच्यांनी म्हाका म्हाजे कडेन येवन इशू डिस्कस केलो, डेफिनेटली हांव तेंच्या वांगडा आहा. बश्टे उलोवन जायना, एकटो उलयलो म्हणून जायना. पंचायतीन रेजोल्युशन घेवपाक जाय, बाबा हें जालां तें आपल्या एरियन रॉंग आहा, गांववाल्यांनी ऑब्जेक्शन हाडूंक जाय आनी मागीर म्हाज्या नोट म्हाका म्हाजे कडेन येवपाक जाय. हांव जाणा खंय खंय कन्वर्जन जालां, कितें जालां, पूण जो पर्यंत म्हाजे कडेन पावना तो पर्यंत हांव मुद्दामून कसो वयतलो ते. पळय कशें आहा, हांव अजून क्लियर सांगता, डिपार्टमेंट, TCP department हांव रॉंग म्हणना, रायट म्हणना, कांय म्हणना. हांव म्हणटा कितें, तेंच्यांनी कायदो हाडला तो लोकांनी एक्सेप्ट करपाक जाय. एक्सेप्ट केलो जाल्यार डेफिनेटली आमी एक्सेप्ट करतलो, इशू ना. सो तेका जर खंयच्या गांवांक ऑब्जेक्शन आहा जाल्यार तेंच्यांनी ऑब्जेक्शन हाडपाक जाय, जे एक्सेप्ट आहा तेका एक्सेप्ट करपाक.
पूण
जीत बाबा, आनी कोण रेड्डी म्हणून कोण तरी भरपूर केला म्हणून जाल्ला रेड्डी मोरजे भरपूर कोण कोण रेड्डी हो आतां?
MLA जो आहा,
पळय, हांव म्हाका हें नांव जेन्ना एलक्यूज मागले तेन्ना नांव मेळ्ळां. सो आजून सांगता, हांव इंडिविज्युअल कोणाचेर ऑब्जेक्शन कोणाचेर पर्सनल कांयच ना. हांव म्हाज्या लोकां वांगडा आहा. लोक जेन्ना सांगतले बाबा हे रॉंग जाता तेन्ना रॉंग जाता. जे स्थानिकांक थंयसरले जे गोश्टी नाका ते नाका. जो पर्यंत स्थानीक ओग्गी आहा तो पर्यंत हांव कित्याक हें करूंक. आतां कोण रेड्डी आनी कितें आहा ते लोकांनी डिसायड करपाचें आनी भायर सरपाचें.
पण MLA असेंब्लीन उलयच ना म्हणटा कन्वर्सेशन.
कोणी सांगलां? अरे, असेंब्ली कन्वर्जनाचे म्हाजे एलक्यूज आहा ते तूं पयशे जाल्यार एलक्यूजान हांवेनूच क्वेश्चन मागले, जे आन्सर्स दिल्यात, पूण म्हाजो क्वेश्चन पयल्या दोनान आनी तिनान आनी पांचान येयना, कळ्ळें? म्हाजो 16वो आहा, 17वो आहा, एकूय ना पयली स्टार्टींग. डेफिनेटली म्हाजो जर पयले जाल्यार हांव क्वेश्चन करतलो आसलें. ओके.
आतां आनी एक विशय म्हणटा तो काल तुमचो तेंचो एक सरपंचा कितें राती लेट आयज कितें इशू तो?
ना, आयज सकाळीच म्हाका न्यूज हांवें वाचले. सो हांवें हे ऑफिसरांक विचारलें कितें जालें काय म्हणून. तो डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट सो PWD डिपार्टमेंटाचे कितें प्रॉपर्टी डॅमेज केली म्हणून ते PWDन कितें कंप्लेंट केल्या आनी तशें तशें एक्शन घेतलें. PIकूय हांवें सांगलें, चड हे ओडून धरून आहा तो कित्याक कित्याक एक रिप्रेझेंटेटीव आनी तितलो रिस्पेक्ट आमी दवरतात, सो तितले दामून धरूं नाका, कितें आहा तें रिलॅक्सेशन कर म्हणून सांगलें. सो कायद्यान कितें आहा तें करतले.
Thank you.